आठवडा उसगाव वाठारात देवयादी फूड्स या कंपनीत व्हाळात बांधिल्ली राखणेवणात कोसळिल्ल्यान कुशीच्या घरांनी उदक भितर सरले संबंधित पंचायतीन या घटनेची नोंद घेवची अशी मागणी थळावे नागरिक निलेश गावडे हांणी केली सगळे रुम गेले उदक्या व्हाळान त्यांच्यानी हे बांधलेले असा त्याला लागून उद तुमता म्हणजे आता पहिली उद नीट आधी केनाव्यानी कंपनी आडो बांधला

निलेश गावडे हा उजगावचं रहिवासी आम्ही आता आयज हंगासर ठेव्यानी फुड्स या कंपनीच्या फाटल्यान आम्ही फाटली कितीशी वर्ष झाली ह्या कंपनीची कंपाउंड वॉल आसा ती खरी इगल असा आणि त्यांचे पंचायतीन एक्शन घेऊची म्हणून आम्ही पंचायतीन कंप्लेन घालून डायरेक्टर ऑफ पंचायती पसून कंप्लेन घातलेली गेल्या वर्षा कंपाउंड वॉल कॉलेप्स जाऊन एक भाग त्यांचा पडलेलो त्यांना आम्ही परत बी इश्यू इशू हायलाईट केला आणि ह्या वर्षा राती वार जे पावस पडला त्यांना हंगासर हे काँक्रीट घालून व्हाळ जो लोड येऊन व्हाळ मोडलो व्हाळचे सगळे स्ट्रक्चर मोडला असेच आणि त्यांचा कितलेशेच कॉम्प्ड बॉर्डर असा ज्या रोडातल्या चलून वयता लोक त्या रोडार ते भिंती म्हटल्या बॅलन्स जाऊन हेजेर लायटीचे खांबे घातलेल्या रस्त्या तिथे ते बेलन्स उरलेले आसा थंय इतला भंय आसा की कोणी ते कंपाउंड वालापणा चिडून मरू शकता मोडू शकता किती जाऊ शकता कोणाची वॉल दी ती नेस देवयानी फुड्स यांची कंपाउंड वॉल okay. आणि दोन्ही ते सा नेस्ले कंपाउंड वॉला हे सायडी आसा देवयानीची आणि मदीर एक रोड असा एक्चुली दोन्ही कंपाउंड वॉल इलिगल असा हा आम्ही सगळे हायलाईट करून आम्ही दिल्ले असले त्याच्या पहिली पंचायतीक कळलं आमच्या आता डायरेक्टर पंचायती घातलं पण अजूनपर्यंत तीन वर्षां मात झाली अजूनपर्यंत हिअरींग म्हणतात ते डायरेक्टर पंचायतीन घेऊन त्यांच्या जिवाची काळजी आता काय ना ते आम्हाला खबरना म्हणून मागता आता जी न्यू गायडलाईन येल्या त्या गायडलाइन्सी प्रमाणे इलिगल स्ट्रक्चर असा ते स्ट्रक्चर खेमोलीश करचे हे सांगलेले मामलेदार कलेक् ऑर्डर काढलेली तेच ऑर्डर ला हे करून फॉलो करून त्यांच्यानी मामलेदारांनी हेजेर एक्शन घेऊन जे इलिगल वला आहात त्यांचे इमिडिएट ऍक्शन घेऊन लोकांक न्याय दिवचो आता लोकांच्या घरां राती भी उदक भीतर सरले हंग टूम बी रावता राहता त्यांच्या रावता त्यांच्या घरांनी उद्या आणि जी त्यांची जी स्ट्रक्चर असलेलं कंपाड बांधलेला त्यांच्या व्हाळात कोसळं आणि उदक आडून त्या संदर्भात तुम्ही ऑलरेडी डायरेक्टर ऑफ पंचायती कंप्लेन केल्या